मित्रांनो, आनंदी जीवनशैली या मालिकेत आपण आज बोलणार आहोत Appreciation किंवा कौतुक करणे किंवा दाद देणे. थोडक्यात कौतुक करणं म्हणजे काय की एखाद्याने खरंच कुठं चांगलं काम केलं आहे किंवा काहीतरी जगावेगळं केलं आहे तर त्या व्यक्तीचं विशेष कौतुक करणे, त्या व्यक्तीला विशेष दाद देणं. आणि मित्रांनो, ही प्रवृत्ती आपल्या स्वभावामध्ये उपजत आहे. म्हणजे हे असं स्पेशली वेगळं काही करण्याची आपल्याला गरज नसते असं मला वाटतं. कारण का की तो मला असं वाटतं की जीवनाचा जेव्हा आपला प्रायमरी उद्देश संपतो तेव्हा प्रत्येकाचा सेकंडरी उद्देश हाच असतो की मला ह्या जगाकडनं काहीतरी Appreciation मिळवणं किंवा जगाने माझं कौतुक करावं. कारण का की बघा, एखाद्या विद्यार्थ्याने चांगले मार्क्स मिळवले कॉलेजला वगैरे तर तो नक्कीच त्याच्या करिअरच्या दृष्टीने खूप चांगला असू शकतो आणि त्याच्या जोरावर त्याला कदाचित चांगली नोकरी मिळेल किंवा चांगला व्यवसाय तो करू शकतो. परंतु त्याचा सेकंडरी उद्देश हा पण असतो की मी जे चांगलं काही केलं आहे ह्याबद्दल जगाने माझं कौतुक करावं, जगाने मला चांगलं म्हणावं, जगाने मला ॲप्रिशिएट करावं. आणि ते काही वावगं नाही मित्रांनो, ते योग्यच आहे आणि आपण ते केलं पण पाहिजे. ॲक्च्युली का? कारण मी जेव्हा जगाला ॲप्रिशिएट करतो तेव्हा मला पण जग ॲप्रिशिएट करणार आहे. कारण थोडक्यात ही गिव्ह आणि टेक पॉलिसी आहे. कारण का की तुम्हाला पण अपेक्षित आहे की तुम्हाला पण कधीतरी जगाने ॲप्रिशिएट करावं. कारण हा एक प्रत्येकाचा एक मनीषा असते प्रत्येकाची की मला पण कधीतरी जगाने ॲप्रिशिएट केलं पाहिजे. त्याच्यामुळं तुम्हाला जर ॲप्रिशिएट करावं लोकांनी असं वाटतं तर तुम्ही नक्कीच जगाला ॲप्रिशिएट केलं पाहिजे. पण मला असं वाटतं अलीकडं जर थोडंसं चित्र बघितलं मित्रांनो तर कुठंतरी ह्या गोष्टी मिस होत आहे असं दिसतंय. म्हणजे आपण बघतो आजूबाजूला बऱ्याच काही चांगल्या गोष्टी घडत आहे, पण आपण पाहिजे तेवढी त्या लोकांना दाद देत नाही. कुठंतरी थोडंसं एक ईर्ष्या, द्वेष किंवा मत्सर अशा काही गोष्टी दिसून येतात आणि आपण खरंच ॲप्रिशिएट करण्या गरजेचं असताना सुद्धा दुर्लक्ष करतो किंवा करत नाही किंवा फक्त मी आणि माझं ह्यामध्ये जीवन जगतोय. तर कुठंतरी थोडंसं ह्या गोष्टी चुकत आहे असं मला असं वाटतं. कारण का की तुम्ही जेव्हा Appreciation करण्याचा विचार करता किंवा त्या मोडमध्ये जातात तेव्हा तुमच्या शरीरामध्ये खूप चांगले बदल होत असतात मित्रांनो. बघा, तुमचं ज्या शरीरामध्ये साधारण असणाऱ्या 37 ट्रिलियन पेशी ह्या तुमच्या मेंदूशी कनेक्ट असतात आणि मेंदूमध्ये तुम्ही एक चांगला विचार निर्माण केला तर त्या संपूर्ण पेशीमध्ये तो मेसेज जातो आणि तुमच्या संपूर्ण पेशींचं कार्य खूप चांगलं होऊ शकतं आणि तुमच्या शरीरामध्ये खूप चांगली केमिस्ट्री तयार होऊ शकते. त्या बदल्यात तुमचं शरीर खूप चांगलं हेल्दी होऊ शकतं. तर ह्या गोष्टी वारंवार तुम्ही करत राहिलं पाहिजे. जगाला तुम्ही ॲप्रिशिएट करत राहिलं पाहिजे, बदल्यात जग पण तुम्हाला ॲप्रिशिएट करेल. आणि यात अजून एक गोष्ट मला ॲड करावं वाटते की तुम्ही स्वतःला पण कुठेतरी ॲप्रिशिएट केलं पाहिजे. तुम्ही म्हणाल हे काय तुम्ही असं म्हणता, तर नक्कीच मित्रांनो, कारण काय की तुम्हाला स्वतःविषयी पण खूप प्रेम पाहिजे, स्वतःविषयी एक उच्च दर्जाचा तुमच्याविषयी मनामध्ये आस्था पाहिजे. कारण का की जेव्हा तुम्ही स्वतःला ॲप्रिशिएट करता किंवा स्वतःला प्रेम देता तेव्हा जग पण तुम्हाला ते देणार आहे. कारण का की तुमच्या आतमध्ये काय चाललं आहे हे पण खूप महत्त्वाचं असतं. विशेषतः तुम्ही जेव्हा दररोज सकाळी उठतात झोपेतून, पहिला तुमचा थॉट हाच असला पाहिजे की स्वतःविषयी मी आज खूप हेल्दी आहे, मी आज खूप आनंदी आहे, मी आज खूप छान काम करणार आहे, मी आज जगाला काहीतरी चांगलं देणार आहे, मी आज जगाला ॲप्रिशिएट करणार आहे, मी प्रत्येकाला मदत करणार आहे. असे जर तुम्ही सकाळी काही स्वमान घेऊन उठला, याला स्वमान म्हटलं जातं, स्वतः स्वतःला दिलेला मान, तर नक्कीच मित्रांनो बघा तुमचा तो दिवस खूप चांगला जाऊ शकतो. तुमच्या मनामध्ये जे काही थोडेफार कुठेतरी सकाळी किंवा निगेटिव्ह थॉट आलेले असतात ते ऑटोमॅटिक निघून जातील आणि तुमचा शरीरातली आतली संपूर्ण केमिस्ट्री खूप छान होऊ शकते. तर मला असं वाटतं की हा जो अप्रिशिएशनचं एक नित्यकर्म आहे हा आपण आपल्या जीवनामध्ये नक्कीच अंमलात आणला पाहिजे. आणि जिथं खरंच गरजेचं आहे असं वाटतं की इथं ह्या माणसाने खरंच चांगलं काम केलं किंवा ह्या व्यक्तीने खरंच चांगलं काम केलं, तर त्याला तुम्ही नक्की ॲप्रिशिएट करत राहायला पाहिजे मित्रांनो. कारण का की ही जी आपली आता आनंद यात्रा आहे, आपण ज्याला जीवनाची एक आनंद यात्रा असं म्हणतो संबोधलं आहे, तर ही जर आपल्याला सुखकर करायची असेल तर ह्या गोष्टी आपल्याला खूप मदत करणार आहे. त्याच्यामुळं आपली ही आनंद यात्रा अधिक अधिक आनंदी होण्यासाठी आणि आपला जीवनाचा जो मुख्य उद्देश आहे की आनंद वाटता वाटता आनंदी जगणं, तो नक्कीच मला वाटतं यातनं खूप काही चांगला सफल होऊ शकतो. तरी नक्कीच आपण ही गोष्ट फॉलो कराल अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद मित्रांनो.